भाजपच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भाजपच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन कार्यक्रम आमदार हरीश पिंपळे यांच्या निवासस्थानी करण्यात आला होता. आमदार हरीश पिंपळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्याचबरोबर मुर्तीजापूर तालुक्यातील संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त स्टेशन विभाग मूर्तिजापूर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच इतर अनेक ठिकाणी जाऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. पुतळा समितीच्या वतीनं भैयासाहेब तायडे व बाळासाहेब खांडेकर यांनी आमदार पिंपळे यांचं स्वागत केले. भीम जयंतीनिमित्त रक्तदान शिबिरास भेट देऊन रक्तदान करणाऱ्यांचं स्वागत करण्यात आले. आयोजन करण्यात आलं होतं स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक इथं. आमदार हरीश पिंपळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कमलाकर गावंडे, भूषण कोकाटे, विनायक वारे, निलेश गावंडे, जितेंद्र चौधरी, सुधीर दुबे, योगेश फुरसुले व इतर अनेक कार्यकर्ता भाजपचे यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, MaharashtraNewsMarathi, अकोला.